धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळी धुळे पोलिसांनी अवैध धंद्याविरोधात आता आक्रमक पवित्रा घेतलाय निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांना प्रलोभने दाखविण्यासाठी किंवा कायदा सुव्यवस्था बिघडविण्यासाठी अवैध दारूचा वापर होण्याची शक्यता असते ही साखळी तोडण्यासाठी धुळे तालुका पोलिसांनी मध्यरात्री अंधारात एक धाडसी सर्जिकल स्ट्राईक केला मुकटे शिवारात लपून छपून सुरू असलेल्या देशी दारूच्या मोठ्या तस्करीच्या पोलिसांनी पर्दाफाश केला असून तब्बल तीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय धुळे तालुका पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईने मध्य तस्करांचे धाबे दणानले पोलिस निरीक्षक धनंजय पाटील यांना एका गुप्त बातमीदारामार्फत पक्की माहिती मिळाली होती की पारोळ्याकडून धुळ्याकडे दुण, दुण, येणाऱ्या महामार्गावर मुकुती गावाच्या शिवारातील एका हॉटेल परिसरात दारूची हेराफेरी होणार आहे या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचला दहा जानेवारीच्या मध्यरात्री अडीचच्या च्या सुमारास अंधाराचा फायदा घेत तस्कर एका ट्रक मध्ये पिकअप व्हॅनमध्ये मध्ये रॉकेट देशी दारूचे बॉक्स उतरवत होते त्याचवेळी धरून बसलेल्या पोलीस पथकाने फिल्मी स्टाईलने छापा टाकलाय या कारवाईत पोलिसांनी ट्रक पिकअप व्हॅन आणि स्विफ्ट डिझायर कार जप्त केली आहे वाहनांची झडती घेतली असता त्यात लाखो रुपयांचा रॉकेट देशी दारूचा सा साठा आढळून आलाय पोलिसांनी घटनास्थळावरून राकेश छगनलाल जैन दीपक अशोक शिंदे आणि सुदाम भुरा गोसावी या तिघांना अटक केली असून त्यांच्याकडून वाहनाचा तीस लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय निवडणुकीच्या तोंडावर झालेली ही कारवाई अत्यंत महत्वाची मानली जाते पोलीस अधीक्षक श्रीकांत तिवरे अप्पर पोलीस अधीक्षक अजय तेवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी धुळे ग्रामीण संजय बंबाले यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली आहे या यशस्वी कारवाईत धुळे तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नेतृत्वाखालील टीमने महत्वाची भूमिका बजावली आहे या पथकात पोलीस उपनिरीक्षक प्रशांत राठोड सहाय्यक उपनिरीक्षक रवींद्र राजपूत यांच्यासह पोलीस हवालदार योगेश पाटील कुणाल पान पाटील सोमनाथ कांबळे सुमित ठाकूर चेतन कंखरे मुकेश पवार पोलीस नाईक विशाल पाटील आणि पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद पाटील रवींद्र सोनवणे या जवानांनी अहोरात्र मेहनत घेतली या सर्वांच्या सतर्कतेमुळेच हा मोठा साठा पकडण्यात यश आला असून आरोपींवर महाराष्ट्रात दारूमध्ये कायद्यान्वेळे गुन्हा दाखल करण्यात आलाय या कारवाईबद्दल पोलीस अधीक्षकांनी संपूर्ण टीमचे अभिनंदन केले जागर जणाचे प्रतिनिधी धनंजय धुळे धुळे तालुका पोलीस स्टेशन काल धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या टीमने एक चांगली कामगिरी बजावलेली आहे महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने अवैध प्रकारचे दारू शस्त्र यांच्याबाबत कारवाई करण्यासाठी माननीय एस पी सर सर यांनी आम्हाला आदेशित केलेले होते त्याप्रमाणे गोपनीय बातमीदारांना आम्ही सतर्क केले गोपनीय बातमीदारांकडून हा खरीशीर माहिती मिळाली त्याच्यानंतर पोलीस स्टेशनची एक टीम निवडली आणि सापळा लावला की मुक्ती हातीमध्ये एका ट्रकमध्ये दारू अवैध प्रकारे घेणार आहे आणि ती गा दुसऱ्या गा वाहनामध्ये ट्रान्सफर होणार आहे त्याप्रमाणे टीमच्या आप सदस्यांनी आपले चार वेगवेगळ्या छोट्या टीम तयार केल्या एक व्हॉट्सअप ग्रुप स्थापन केला व्हॉट्सअप ग्रुपद्वारे आपसात कम्युनिकेशन ठेवतात जवळपास एक तास सापळा लावून दिलेल्या माहितीप्रमाणे एक ट्रक आला त्या ट्रकमधून छोट्या गाडीमध्ये माल ट्रान्सफर होत असताना रंगेहात पकडण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये एक या साईबच्या गुन्ह्यांमधला सराईत आरोपी पकडण्यात आलेला आहे आणि दोन्ही वाहनाचे चालक आहेत एकंदर तीस लाख रुपये इतका किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे त्याच्यात एक मोठा ट्रक आहे दोन छोटे वाहनं आहेत त्याच्यानंतर जवळपास पाच लाख रुपये किमतीची रॉकेट या कंपनीचे देशी दारूचे बॉक्स मिळालेले आहेत जवळपास एकशे चोवीस बॉक्स दोन्ही वाहनं मिळून मिळालेले आहेत आणि तीन आरोपी अटक आहेत याचा तपास चालू आहे या गुन्ह्यामध्ये आम्हाला पुढे पोलीस अधीक्षक मान्य श्री श्रीकांत देवरे एस एस पी मान्य श्री अजय देवरे आमचे एसी पी ओ मान्य दिश्यक् श्री संजय साहेब आणि तालुका पोलीस स्टेशनचे पी एस आय राठोड आणि जी व्ही टीमचे सर्व सदस्य तसेच जनरलचे सर्व अंमलदार यांनी अतिशय चांगली मेहनत घेऊन हा पुन्हा उघड केलेला आहे